रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी सातार शहर पोलिटिशनला आलेला होता आज विजय विक्रम विजय घोले असा एक व्यक्ती होता यानं काल मोबाईलच्या स्टेटसवरती व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती काही आपा असा वेगळा मजकूर लिहून त्याच्या खाली लंगड्या असा शब्द लिहिला होता त्याला नक्की कोणाला उद्देशून हा शब्द म्हणायचा होता माझ्या लक्षात आलं नाही ना म्हणून मी प्रत्यक्ष त्याला फोन करून विचारलं बाबा लंगड्या कोणाला म्हटलं असतं तर तू म्हटला माझ्या कंपनीत एक वाद होता आणि त्या कंपनीच्या माणसाला मी लंगड्या असं म्हणतो म्हणलं मग ठीक आहे पण लंगड्या म्हणायचा अधिकार तुला कुणी दिला एखाद्या दिव्यांग व्यक्तीला तू लंगड्या नावानं संबोधित करून त्याची मानहानी करणार आहे त्याला थोडक्यात सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा अधिकार तुला कुणी दिला तर मुळात हा विक्रम विजय घुले हा एक वेगळ्या मनोवृत्तीचा माणूस आहे याचा मी बरेच दिवसापासून अभ्यास करतो आहे आणि यानं प्रत्येक वेळीस वेगवेगळ्या प्रकारच्या अनुचित घटना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काल परवा तर त्याची थोडक्यात मनावाचं संतुलन निघून गेलं होतं आणि लंगड्या असा प्रकारचा शब्दतेनं वापरला होता आता त्याच्या विरोधात या ठिकाणी दिव्यांग कायद्यानुसार या ठिकाणी आज गुन्हा दाखल झालेला आहे त्याच पद्धतीनं अशा प्रकारच्या मनोवृत्तींच्यावरती मला खरं तर गुन्हा दाखल करायचा आहे की सातारा जिल्ह्यात असेल सातारा शहरात असेल किंवा पूर्ण महाराष्ट्र राज्यात असेल कोणत्याही दिव्यांग बांधवावरती जर अशा प्रकारचे जर प्रकार घडत असतील त्यांची समाजात मानहानी केली जात असेल तर नक्कीच मी सगळ्या माझ्या बांधवांना एक आशादायी असा निरोप देऊ इच्छितो की सागर भोसले मी शाहूनगरमध्ये राहतो कधीही मला आपल्यावरती कोण कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर हाक मारा नक्कीच मी त्याच्यासाठी तुमच्यावर उभं राहणार आहे त्याला मी विचारल्यानंतर मला त्याने सांगितलं की आमच्या कंपनीत वाद झाला होता म्हणून मी त्या माणसाला मी लंगड्या म्हटलो मी म्हटलं तो लंगडा आहे का तर हो म्हटला तो लंगडा आहे म्हणजे त्याला माझ्याकडून वाचायचं होतं पण तो वा वाचला माझ्याकडून पण अडकला तिसरीकडं कारण तो दुसऱ्या लंगड्या व्यक्तीला स्वतः जर तो दिव्यांग व्यक्तीला जर लंगड्या म्हणत असेल तर त्याची मनोवृत्ती काय लक्षात येत असेल तुम्हाला आता हरकत नाही परंतु ज्याला दोन हात आहेत ज्याला दोन पाय आहेत त्या माणसानी त्या पायानं पळलं पाहिजे त्या पायानं धावलं पाहिजे त्या पायांनी जनतेसाठी पळालं पाहिजे परंतु ही अशा मनोवृत्तीची माणसं चांगल्या माणसाची सुद्धा मनोबल कसं खचल अशा प्रकारचा प्रयत्न करणारी मंडळ आहेत आणि पुन्हा एकदा सांगतो की यांना जर भविष्यात साथ कोण देत असेल तर त्यांना सुद्धा माझा निर्वाणीचा इशारा लक्षात घ्या कायद्यापुढं कोणीही मोठं नाही कायद्यापुढं पुढे कोणीही मोठा नाही कोणताही गुंड मोठा नाही लक्षात ठेवा या संपूर्ण घटनेमध्ये कुठे तुम्हाला राजकीय अँगल असल्याचं नाही नाही राजकीय अँगल नाही हा माणूस जो आहे ना हा मुळात काय आहे का, का माजी की माझी मिसेस नगरपालिकेच्या की इलेक्शनला उभे असल्यापासून याचं जरा वेगळेच वर्तणूक चालू आहे याचं नाव आहे विक्रम विजय घुले पहिल्यापासून वेगळी वर्तणूक चालू आहे आम्ही म्हटलं लहान कोरगा आहे जाऊ दे आज सुधरल उद्या सुधरल मग सुधरल पण त्याच्यात काय बदल घडला नाही आणि अक्षरच्या शेवटची पातळी म्हणजे त्यानं थोडक्यात जेव्हा माणसाची बुद्धी चालत नाही ना तेव्हा त्याचे हातपाय चालतात अशातला प्रकार झाला आहे त्याचा चालू बघा आणि काय नाही मला शंभर टक्के खात्री आहे पोलीस प्रशासन आपल्याबरोबर आहे त्याच पद्धतीनं कायदा किंवा न्यायव्यवस्थेवरती सुद्धा माझा पूर्ण विश्वास आहे त्याच पद्धतीनं भविष्यात असल्या मनोवृत्तीविषयी अगदी राज्य पातळीवरचे दिव्यांग हक्क आयोग असतील राष्ट्रीय पातळीवरचे दिव्यांग हक्क आयोग असतील किंवा आपले सातारा जिल्हा दिव्यांग कल्याण अधिकारी असतील या सगळ्यांच्या कडून या माणसाची थोडक्यात अशा प्रकारच्या मनोवृत्तीची दखल घेतली जाणार आहे हा का निवडणुकीमधून नाही नाही निवडणुकीच्या कालावधीमध्ये तसं बघायला गेलं ना तर इतका एवढा हा काही प्रकार नव्हता पण एखाद्या माणसाला जे एखाद्या विनाकारण द्वेष असतो एखाद्या दिवशी मी तर निवडणुकीच्या कालावधीमध्ये कुणालाही अपशब्द कुठलाच वापरला नव्हता परंतु कसं आहे की एखाद्याला दिवशी जेलसे असते विनाकारण जेलश त्याला काहीच कारण नसतं तशातला हा प्रकार आहे आणि त्या माणसाला घर बघायला गेलं तर नक्कीच मी दिव्यांग आहे मला मान्य आहे पण हा माणूस ना मनानं बुद्धीनं कमकुवत असलेला माणूस आहे म्हणजे हातानं चा पायानं चालणारा बोलणारा दिसणारा सगळं व्यवस्थित आहे पण ही बुद्धी म्हणजे अतिशय कमकुत बुद्धीचा माणूस आहे त्यानं अनेक युवकांना वगैरे जमकवण्याचा प्रयत्न केला याला वाटतं काय की मी म्हणजे त्या भागातला दादा कायद्यामुळे कुठलाही दादा नाही मला शंभर टक्के खात्री आहे आणि त्याच्या पुढचंच जर बोलायचं म्हणतात तर साताऱ्याचे जे आमचे राजे आहेत आमचे आदरणीय स्थान श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना तर असल्या गोष्टी अजिबात खपत नाही अजूनही मी त्यांच्या कानावर घातलेलं नाही पण भविष्यात जर वेळ पडली तर त्यांच्याही कानावर या गोष्टी सगळ्या घालणार आहेत या तक्रारीसंदर्भात आपण त्या त्या स्टेटसचे पुरावे किंवा सगळं काय आहे पोलीस स्टेशन सगळं आहे आता काय आहे की स्टेटस तर माझ्याजवळ आहेच थोडक्यात तुम्हाला मी स्टेटस दाखवतो इथं सगळ्यांनी तुमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपा टिपाला आणि त्याच्यावरती त्याचं नाव आहे एक मिनिट तो वरती नाव पण दिसते बघा विक्रम विजय घुले का मी आता याच्यानंतर जे वैशिष्ट्यपूर्ण पुरावे जे आहेत ते वैशिष्ट्यपूर्ण पुरावे भविष्यात तुम्हाला कदाचित मी न्यायालयासमोरच मांडीन परंतु तो म्हणतोय की मी या ठिकाणी या ठिकाणी या, या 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 मी ते बाकीची सुद्धा मांडीन की हा म्हणतोय मी तुम्हाला म्हणलो नाही मला म्हणलो नाही हरकत नाही पण तो खोटं बोलतोय हे सुद्धा अगदी पर्वणीशी माझ्याजवळ आहे त्याचे जे बोललेले समोर व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ ही सुद्धा बरोबर माझ्याजवळ काय आहे या लोकांना असं सुट्टं सोडून चालणार नाही लक्षात घ्या नाहीतर ना ना त्यांना एकातून सूट मिळाली यांचं हळूहळू मनोबल वाढत जातं आणि अशा कृती करण्यासाठी उद्युक्त होतात मी शेवटपर्यंत या माणसाला सोडणार आहे म्हणून मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो शेवटपर्यंत अगदी शेवटपर्यंत अगदी मला जरी उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात जरी जावं लागलं त्याला शिक्षा झाल्याशी मी गप्प बसणार नाही लक्षात घ्या ठीक आहे